नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दिवाळीचा गंध अजून घरात दरवळत होता, अजूनही दिव्याची ज्योत तेवत होती, अजून दिवाळी संपलेली नव्हती. मात्र अर्ध्या रात्रीच भोईर कुटुंबात विपरीत घडलं. जिला नगरसेविका बनवायचं स्वप्न उराशी बाळगलं होतं त्याच पत्नीनं नवऱ्याचा शेवट केला आहे. त्यामुळं घरातले दोन मुलं अनाथ पडले आहेत. पुण्याचा पिंपरी चिंचवड परिसर हा इंडस्ट्रीज एरिया म्हणून ओळखला जातो. त्यामुळे इथे झपाट्याने विकास होऊन लोकसंख्येत मोठी वाढ झाली आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड ही स्वतंत्र महापालिका अस्तित्वात आली आणि याच महापालिकेत आपल्या पत्नीला नगरसेविका म्हणून निवडून आणायचं हे स्वप्न उराशी बाळगून सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि बघता बघता त्याची क्रेज संपूर्ण चिंचवडमध्ये मोठी झाली. नकुल भोईर वय 40 या तरुणाने स्वतःला सामाजिक कार्यात वाहून घेतलं होतं. कारण होतं त्याची पत्नी चैताली हिला नगरसेविका बनवायचं होतं. नकुल हा आपल्या साडी सेंटरच्या व्यवसायातून वेळ काढून परिसरातील लोकांची अडीअडचणी सोडवण्याचं काम करायचा, तसेच अनेक सामाजिक उपक्रम राबवायचा. मागील 2 दिवसांपूर्वी झालेल्या दीपावलीत देखील त्याच नकुल भोईरने दिवाळी पहाट हा कार्यक्रम हाती घेतला होता. तर त्यासोबत मोठे आरोग्य शिबिर देखील त्याने यशस्वी केलं होतं. त्यामुळे त्याची लोकप्रियता संपूर्ण चिंचवडमध्ये दिसून येत होती. मात्र याच नकुल भोईर याची हत्या आज पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. ही हत्या दुसरी तिसरी कुणी केली नसून दस्तूरखुद्द पत्नी चैताली हिनेच ही हत्या केल्याचं उघड झालंय. याबाबत पोलिसांनी चैतालीला ताब्यात घेतलं असता तिच्याकडून मिळालेल्या माहितीवरून समजते की नकुल हा नेहमीच चैतालीवर संशय घेऊन भांडण करायचा. वास्तविक या दोघांना दोन मुलं देखील आहेत. मात्र सामाजिक विचारात मोठमोठ्या लोकांमध्ये उठबैस असताना देखील छोट्या विचाराने नकुलला का ग्रासले होते हा प्रश्न देखील महत्त्वाचा मानला जातो. काल रात्री देखील याच संशयवृत्तीने दोघात भांडण झालं, पण मुलासमोर थोडा वेळ ही भांडण शांत देखील झालं. मात्र काळ रात्र असणाऱ्या पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास या दोघात पुन्हा वाद झाला आणि चैतालीच्या डोक्यात रागाचा पारा चढला आणि तिने कोणताही विचार न करता बेडवर पडलेल्या एका कापडाच्या तुकड्याने नकुलचा गळा आवळला. बायकोच्या ताकदीसमोर नकुलची ताकद कमी पडली आणि काही क्षणातच नकुल हा निपचित पडला. तेव्हा चैताली भानावर आली, मात्र वेळ निघून गेली होती. घरात अजूनही आकाशी दिव्याचा प्रकाश पडलेला होता, तर दिवाळीचा गंध देखील अजून घरात दरवळत होता. दिवाळी अंतिम टप्प्यात आली आणि दिवाळी संपण्यापूर्वीच नकुलला संपवलं गेलं.
या घटनेमुळे मात्र दोन मुले अनाथ झाले आहेत, तर बायकोला नगरसेविका करायचं त्याचं स्वप्न अधुरंच राहिलं आहे.